खूप वर्ष झाले. हे बघा, हे सगळं हाताने केले, हाताने कोरले, हाताने. घोडा पण हाताने काढला. चारी बाजूला घोडा आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
तुला हा जो पाळणा आहे ना, चाळीस वर्ष पुराणा आहे, म्हणजे चाळीस वर्ष ओल्ड आहे. ज्यावेळेस माझं बारसं झालं ना त्याच्या आधीच आहे. नंतर माझी मोठी बहीण आहे ना दीदी, तिच्या वयात आहे. तर बाप चाळीस वर्ष तरी झाले. प्युअर सागाचं आहे बरं का. असा पाळणा बघायला पण नाही भेटणार आता. आम्ही मागच्या वर्षी ज्यावेळेस आमचा ओम झाला ना त्यावेळेस याला पूर्ण मी आणि भाऊजान पूर्ण पॉलिश केलं. पण आता मध्ये रंगाचं काम झालं ना त्याच्यामध्ये बघा जरा रंगबिंग हे काय घासून काढतात, टर्पेंटाईन वगैरे काहीतरी निघून झाले. ब्लॅक पॉलिश मारलेलं, ब्लॅक पॉलिश बघा अजून पण तसं आहे. चार वर्ष झाले ब्लॅक पॉलिश मारून, अजून आहे तसं आहे. जरा धुतलं ना सगळं व्यवस्थित. आणि ही जी नक्षी बघता ना तुम्ही, वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, ही जी नक्षी जी तुम्हाला दिसते ना ही ही सगळी हाताने काढले. त्यावेळेस मशिनी वगैरे नव्हतं. म्हणजे दोन हजार चा म्हणजे दोन हजार नाही चाळीस वर्षापूर्वी, साधारणतः खूप वर्ष झाले. हे बघा, हे सगळं हाताने केले, हाताने कोरले, हाताने. घोडा पण हाताने काढला. चारी बाजूला घोडा आहे. उद्या आता दुसऱ्या बाळाचं बारसं आहे, त्यासाठी चालले तयारी. म्हणलं पहिलं पाळणा काढून घ्यावा, बघावं काय डागडुजी तर करायची काय गरज नाही, कारण की आहे तसं नवीनच आहे, नवीनच वाटतं बघ
आत्तीला किती वर्ष झाली?
आपल्या आत्तीला.
शालन हा पा बनपूरच्या एवढी वर्ष पाळण्यात.
और मी चाळीस वर्ष सांगतोय, म्हणजे साठ साठ पासष्ट वर्ष झाले ते.
चाळीस वर्ष काय, पासष्ट ती सत्तर कडे गेली.
आयुष्य सत्तर वर्षापूर्वीचा पाळणा आहे बघा हा, सत्तर वर्षापूर्वीचा. माझ्या आत्तीला पण ह्याच्यातच हे केलं. बापरे,
दिल्या आई.
कारळ्याला म्हणजे माझी आजी होती ना, आजीचं ज्यावेळेस लग्न झालं ना त्यावेळेस पहिलं मूल झालं, त्यावेळेस तिकडनं माझ्या आज आजीच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या मामाने भेट दिलेलं, सप्रेम भेट. Karale हे गाव तुम्हाला माहीत असेल, मी प्रत्येक वेळेस बघा कारळ्याला जातो फणस आणायला, ते माझ्या आजीचं गाव आहे. तर तिथनं आम्हाला मामांनी आम्हाला हा पाळणा दिला. म्हणजे मी समजतो चाळीस वर्ष, पण <laughs> चुकीचं सत्तर वर्ष झाले तर बघा, अजून तीस वर्ष आणि शंभर वर्ष होते. व्यवस्थित ठेवला आहे. कसं आहे, बाळूदादांनी मला जरा ना द्या असं जुन्या जुन्या गोष्टी एक एकत्र ठेवायचं. हा पाळणा आमच्या जुन्या घरी होता, तिथनं आम्ही खाली आणून ह्याला मस्तपैकी पॉलिश बिलिश करून व्यवस्थित ठेवला आहे. आणि हे जे आहे ना, हे आम्ही ज्यावेळेस ओम झालं ना त्यावेळेस हे विणलेलं. आणि हे बघ, हे पूर्ण म्हणजे अगोदरच्या काळामध्ये कसं होतं की बाळाला आवाज देण्यासाठी बघा हे असं असं फिरवायचे, असं असं आहे तसं आहे कट्ट. हे काय टर्पेंटाईननी काढून टाकू आपण. चला करूया आपण बाकीची तयारी. दुपारचे वाजलेत, किती वाजलेत बरं, दोन वाजलेत. जरा निघालो ऑफिसवर. त्याचं कारण म्हणजे जरा थोडा अरे अरे हे बघा पोरांनी बघा काय केलंय, पाक वाट लावून टाकले. हे बघा काय आहे गाडीमध्ये, बघा काय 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 काय. जरा डेवेवाडीमध्ये जरा काम आहे त्यासाठी चाललोय. मम्मीने अजून एक काम सांगितलं की चूल आणायची. तर झालं कसं, डेवेवाडीला जाण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे माझ्या ऑफिसवर आहे पी एस फोर. <laughs> आणि आता कसं झालं की एक दहा पंधरा दिवस सुट्टीच टाकली, आता जरा लय कटाळा आलाय. सुट्ट्या पण ऑफिसमध्ये भरपूर होत्या, तर म्हणलं चला सुट्ट्या टाकावं. आणि तसं पण आता घरातच बसायचं असतं बाळ असल्यामुळं, बाहेर तर बाहेर जाऊ शकत नाही. तर त्यासाठी म्हणलं घरात बसून तरी काय करायचं, म्हणलं चला पी एस फोर आणूया, जरा एक चार पाच गेम राहिल्यात खेळायच्या <laughs> त्या जरा खेळूया. आणि आपले व्हिडिओज पण थोडंफार बनवतच राहिले. बाहेर जाता येईना झालं हो, बाहेर का बाळ आहे घरामध्ये, त्यामुळे जरा लय प्रॉब्लेम झाले. ब्लॉग्स हे आउटसाईड म्हणजे भटकंतीचे ब्लॉग्स कसे बनवायचे ना समजेना झालं. बाकी हे बघा मागच्या वेळेस मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्याच्यामधलं बघा सामान अजून पण इथंच आहे, गॅस आणि हे आणि ते. आता ॲज युजल गाडीचा फॉल्ट, गाडी काय सुरू आहे ना. अरे बापरे बापरे, दोन स्टार्टर मारले, दोन स्टार्टर मध्ये नाही झालं, तिसऱ्या स्टार्टर कॅमेरा सुरू केला की लगेच झालं बघा सुरू. डिझेल तसं फुल आहे आपल्या गाडीमध्ये. ठीक आहे चला निघूयात. सो फायनली आपण येऊन पोहोचले आपल्या ऑफिसवर. कधी ऑफिस मी माझं दाखवलं नव्हतं, आणि हे बघा असं दिसतं बघा ऑफिस, असं दाखवलं तुम्हाला कसं करायचं. हां हे बघा असं दिसतं माझं ऑफिस.
हे बघा, हे कोरोना काळातलं ऑफिस आहे. कोरोना काळामध्ये मला कंप्लीट वर्क फ्रॉम होतं, त्यावेळेस हा सेटअप केलेला. ही माझी चेअर आहे इथं आणि हेच डेस्क आहे ना वर खाली होतं. हे बघा. हे प्रॉपर आपला ऑफिस सेटअप. हे मॉनिटर आहे इकडे, इकडे एक मॉनिटर, अजून एक मॉनिटर आहे, तो आता घरी ठेवला आहे. तर झालं काय माहिती आहे का, सांगायचं विसरून गेलं, ज्यावेळेस आपण पाळणा काढलेला की कार्यक्रम हा मोठा करायचा होता, पण अनफॉर्च्युनेटली काहीतरी तांत्रिक गोष्टीमुळं आमचा जो बारशाचा कार्यक्रम होता तो काय मोठा करण्यात नाही आला. त्यासाठी छोटासाच कार्यक्रम आम्ही केला घरातल्या घरात. त्यासाठी मी काय जास्त काय शूट केलं नाही. घरातच आमच्या आजूबाजूच्या ज्या बायका होत्या त्या आलेल्या, त्यांनी बाळाला पाळण्यात घातलं आणि साधा असा हा कार्यक्रम केला. आता मोठा केला असतो तर प्रॉपर शूट करणार होतो, पण जाऊ दे, थोडा घरातल्या मेमरी तो व्हिडिओ मी शूट केला घरातल्यांसाठी, तो आता आहे तिथंच, तुम्हाला वर स्क्रीनवर ग्लिम्स दिसत असतील. तर मी जे तुम्हाला म्हणत होतो आमचा पी एस फोर का, हा पी एस फोर आहे आपला, पी एस फोर प्रो आहे बरं का, नॉर्मल नाही, पी एस फोर आहे. आणि हा आहे माझा headphone turtle turtle stealth seven hundred, लय भारी. आणि हा माझा मॅक मिनी होता. लय आपल्याकडे डिव्हाइस भरपूर आहेत, मॅक मिनी आहे, हे पी एस फोर आहे, परत दोन लॅपटॉप आहेत, हा एक लॅपटॉप आहे आणि अजून एक पर्सनल लॅपटॉप एक आहे. तर जाऊ दे, आता जरा ऑफिसचं काम आहे. मी पी एस फोरच घ्यायला आलेलो, पण आता तीन वाजता माझी मीटिंग आहे, तर तीन ते सहापर्यंत आपल्या, तीन ते सहा नाही, तीन ते बघूया आता किती वाजेपर्यंत मीटिंग चालते. त्याच्यानंतर उद्यापासून आपण <laughs> बेघर, बेघर म्हणजे सुट्टी, क्रिसमसची सुट्टी. हे बघा, या सिमेंटच्या आहेत सगळ्या. मी कोणती घेतली तुम्हाला दाखवतो, दोनशे तीस रुपयाला सिंगलवाली. हे बघा, ही वाली, याला म्हणतात सूर्यफूल. सिमेंटची लय जड आहे, कशी बशी ठेवली इथं. हा आहे पुढचा दिवस. चला निघाले बाहेर, बाहेर म्हणजे धरणा साईडला निघाले. चला जीप घेऊन जावं. थंडीमुळे गाडी थंड पडते, होते पण चालू, एवढं काय डोकेदुखी नाही एवढी. चला जाऊया. कॅमेरा अँगल बघा कसा आहे जरा. एक इंस्टाग्रामवर रील बघत होतो, त्यावेळी मी समजलं की हा पण कॅमेरा अँगल आहे. फक्त याचा रिस्क कशी आहे माहिती आहे का, ही आपली गाडीला व्हायब्रेट करते. ती जी गाडी होती ती काहीतरी लक्झरी गाडी होती, त्याच्यामध्ये त्यांनी लावलं होतं. मो मोबाईल पडू नये.
तर झालं काय माहितीये का, अं, त्या दिवशी आलो त्याच्यानंतर होतंय काय माहितीये का, होतंय झालं काय नाही सांगणार, होतंय काय माहितीये का की घरामध्ये दोन छोटे बाळा असल्यामुळं जरा टाइम भेटाना झालाय भटकंतीला. अं, तरी पण बघू आता आज संध्याकाळी माझा प्लॅन आहे की आपली जी ट्रॉली आहे ट्रॉलीमध्ये कॅम्पिंग करायचं, मस्त कॅम्पिंग होईल. टेंट टाकायचा ट्रॉलीमध्ये, इकडे जायचं कुठे तरी डोंगरात, बघूया जरा जवळपासच जायचं गरजेचं आहे, कारण की इथं बिबट्याचा लय वावर आलाय, घरातच सोडायला झालंय संध्याकाळच्या बाहेर. आणि आपल्याला इथं पण जायचं, आपल्या सगळ्या सगळ्याच्या रानामध्ये तो माळा आहे ना, माळा पण बघायला जायचंय. बघू आज दुपारी जाऊया. चाललंय भयंकर असं वेगळं वातावरण झालेलं, म्हणजे पूर्ण काय म्हणतात त्याला, ढग आलेले, ढगाळ वातावरण झालेलं. जरा निघालोय वरती तिकडं, जरा काम आहे, काम झाल्यावर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जरा लेट होता ते, त्याबद्दल क्षमस्व, कारण हे काय होतं माहिती आहे का, माझ्याकडे टॉपिकच नाही आहेत शूट करण्यासाठी. युजली अगोदर कसं असायचं की भरपूर असे टॉपिक्स असायचे, इकडे फिरायला गेलो तिकडे फिरायला गेलो. आता नवीन बाळामुळे मला घराच्या बाहेर जाता येणं झालंय आणि मी आउट ऑफ आयडिया झालोय, आणि मला घरातला असं फॅमिली ब्लॉग दाखवण्याची काही एवढी काही इच्छा नाही आहे. उगाच काहीतरी मी जे काय दाखवल त्याला काहीतरी इंटरेस्टिंग पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पण बघण्यामध्ये मजा येईल. तर त्यासाठी थोडं मला सुचना झालं. बघा तुमच्याकडे कोणत्या तरी आयडियाज असतील तर कमेंट करा, इकडे जावा तिकडे जावा, किंवा अगोदर काहीतरी वेगळं काहीतरी करण्याचं असेल तुमच्या डोक्यामध्ये तर सांगा, मी ते करतो. आता आज संध्याकाळी जाणार आहे, कॅम्पिंगला जाणार आहे, मस्तपैकी कौल फ्राय बघायचा आहे, चिकनचा कौल फ्राय, आणि अजून कोणते तरी एक सब्जी वेगळी बघूया काहीतरी काय होतंय, विचार तर आहे. आता आज सगळं नॉर्मल आहे, शनिवार पण आहे, सुट्टी आहे. ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.